चंद्रपुरातील वरोरा येथील आनंदवन चौक ते आनंद निकेतन कॉलेज पर्यंतच्या दोन्ही बाजूंची अतिक्रमणं काढण्याची कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेत वरोरा भूमी लेख नकाशानुसार 30 मीटर हद्दीतील सर्व व्यावसायिक अतिक्रमणं पूर्णपणे हटवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मागच्या काही वर्षांपासून या भागांमध्ये व्यावसायिकांनी अतिक्रमित जागेवर दुकानं थाटली होती. त्यामुळं आनंदवन आठवडी बाजार व दिव्यांग महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या वाहतुकीवर परिणाम झाला होता. या परिसरात मासे आणि मटणाच्या दुकानांच्या दुर्गंधीनं प्रवासी आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. तसंच दुकानांसमोर वाहनं उभी केल्यानं कधीकधी वादाची परिस्थिती सुद्धा निर्माण होत होती. त्यामुळं या सर्व अतिक्रमण धारकांना या संदर्भात काही दिवसांपूर्वी नोटीसही बजावण्यात आली होती. अतिक्रमण काढल्यामुळं दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आनंदवन मार्ग आता सुगम होणार.
हॅलो, मी देवेंद्र यादवराव बगरे, 20 वर्षापासून आनंदवन चौकामध्ये दुकान ठेवून वास्तव्य करत आहो बा.
देवी,
आणि माझ्या सहकारी जे 100-200 दुकानं आहे बा, ह्याच लाईनी 20-25 वर्षापासून आहे बा. तरी पण याच्यामध्ये नॅशनल लेवल सरकारने 5 वेळा अतिक्रमण काढून आम्हाला त्यांनी हर प्रकारचं दारिद्र्य रेषेखालीच आणण्याचा प्रयत्न केला खास. तर माझा बी एक असं म्हणणं आहे का बा, आमच्या ते नॅशनल हायवेच्या पलीकडे एक आठवडी बाजार भरते बा, ते जागा खालीच आहे आणि रिकामी जागा आहे तेव्हा, आणि त्याच्यामध्ये बी असाच हे ग्रामपंचायतवाले वापर करताय बा. त्याच ठिकाणी आम्हाला थोडीशी लीज द्यावं बा, अशी आमची आग्रहाची विनंती आहे. शासन तर आपल्या नियमानुसार आम्हाला राबवत आहे, याच्याविषयी आमचं काही म्हणणं नाही बा. आमचा जो पोटापाण्याचा प्रश्न आहे बा, याच्यासाठी थोडी लीज देऊन बा ते जागा आम्हाला काहीतरी करून द्यावं बा. कारण शासनानं आम्हाला मीटर दिले आहे, पाण्याची व्यवस्था दिली आहे, जेव्हा फॅसिलिटी त्यांना दिली आहे तेव्हा फॅसिलिटी आम्हाला पण दिलेल्या आहे बा. आज ह्याच जागेवर आम्ही लहानाचे मोठे झालो, आमचे कुटुंब चालत आहे, तर आम्ही एवढे बेरोजगार लोकं जाऊ कुठं बा. शासनानं जसं आपल्या रोडची सुविधा दिलेली आहे तशी आम्हाला बा उदरनिर्वाहासाठी काही ना काही सुविधा पर्याप्त मार्ग करून द्यावा बा, हीच आम्हाला शासनाची विनंती आहे.
या ठिकाणी आपलं दुकान होतं आणि आता अतिक्रमण आहे, हटवत आहे. काय भूमिका आहे तुमची आणि काय?
या जागेवर आमचे सरासरी 24 ते 25 वर्षापासून दुकान आहे आणि आतापर्यंत 4 वेळ अतिक्रमण केलेलं आहे आणि या दुकानावर आमचा उदरनिर्वाह आहे आणि गव्हर्नमेंटनं आम्हाला फक्त 3 दिवसाची मुदत देऊन म्हणजे आमचे अतिक्रमण हटवण्यात आले. त्याच्यामुळे त्या 3 दिवसाच्या नंतर आम्हाला एक साधी एका तासाची सुद्धा मुदत नाही दिलेली आहे. तर आमचं गव्हर्नमेंटला एकच म्हणणं आहे की आम्हाला या दुकानासाठी पर्याय व्यवस्थित जागा उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला कुटुंबाचा उदरनिर्वाह करता येईल आम्हाला.
अतिक्रमण काढताना पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. ही कारवाई नॅशनल पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट उपविभागीय अभियंता वरिष्ठ अभियंता ताजणे आणि कंत्राटदार काळेश्वर यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आली. सामान्य नागरिकांनी अतिक्रमण हटवल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. Bureau report, Sarthi Thakur, Warora, Chandrapur.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.